आणि त्या दृष्टीने आपण काम करायला पाहिजे. कामं तर काय संपणार नाहीत सरपंच, कामं निघतच राहणार आहेत. चार खोल्या झाल्या, आता रस्ता राहिलाय, अजून दोन खोल्या बाकी आहे. त्याच्यासाठी आता तुम्हाला हे शाळेच्या खोल्या बिल्या मंजूर करायचं काम हे जिल्हा परिषदचं आहे. त्यामुळे तुम्हाला जिल्हा परिषदेचा सदस्य तुमच्या आवडीचा निवडावा लागेल. कारण आम्ही पाहतो, आता मी माझ्या आयुष्याची 40 वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये घालवलेली आहे, रात्रंदिवस काम केलेलं आहे, सगळ्या क्षेत्रात काम केलं, नुसतं तालुक्यासाठी नाही, राज्यामध्ये. आणि बाकीच्या गावाचं जाऊ द्या, तरी आमच्या गावडेवाडीचा जो पाठिंबा मिळायला पाहिजे होता तो पाठिंबा मिळाला नाही. मी समजू शकतो की आता मला माहित नाही कोण उजवा कोण डावा होतो, पण हे काम तुम्ही केलं. आजपर्यंत तुम्ही मला ताकद दिली, मी राज्याच्या मंत्रिमंडळात काम करू शकलो. या वेळेला तुम्ही माझी ताकद कमी केली, मला मंत्रिमंडळातून बाहेर राहावं लागलं. ज्या गतीनं आपण कामं करत होतो त्या गतीला कुठेतरी ब्रेक लागणार आहे. आणि आपल्या अपेक्षा तर त्याच आहेत की पूर्वी सांगितलं की होत होतं तसं आहे. आता आपण माणसांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी सगळ्या क्षेत्रामध्ये, शिक्षण असेल, आरोग्य असेल, शेती असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो. आपण साखर कारखाना काढला. आज साखर कारखान्यामध्ये हजारो मुलांना नोकरी तर इथेच मिळाली असेल. ऊस तोडणी कामगार वेगळे, त्यांचे कुटुंब, त्यांच्यावर अवलंबून असणारे कुटुंब वेगळे, कारखान्यात नोकरी करणारे लोक वेगळे.
त्या कारखान्यावर अवलंबून असणारा शेतकरी वेगळा. म्हणजे ज्या कारखान्यामुळं किंवा ज्या आपल्या एका निर्णयामुळं आपल्याला ही सुबत्ता मिळाली.